Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
निषेध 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 yashwant maneचा. राहा पंढरपूर तालुक्यात तू येऊन तो करतोय, तू ठरवणार का आम्ही कुठे जायचं? हा, तुझ्या दारात 100 लोक मरतील, 100 साहेबांच्या दारात 100 लोक आत्महत्या करतील. दादा, तुम्ही इथं शब्द द्या, तोपर्यंत त्या ठिकाणी काम चालू होणार नाही म्हणून मला ते शब्द द्या तुम्ही सगळ्या समोर.
असा आरडाओरडा काय किती वेळ चालू? सोल्युशन नाही. आता मी सोल्युशन सांगितलं ना.
निषेध करतो यशवंत मानेचा. अरे पंढरपूर तालुक्यात का मारत का? हा, तू काय सांगायला? तू काय सांगायला? अरे तू निषेध करतो बेनूर तू. हा, काय सांगतोय? काय सांगतोय? निषेध yashwant maneचा. निषेध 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 yashwant maneचा. राहा पंढरपूर तालुक्यात तू येऊन तो करतोय, तू ठरवणार का आम्ही कुठे जायचं? हा, तुझ्या दारात 100 लोक मरतील, 100 साहेबांच्या दारात 100 लोक आत्महत्या करतील. हा, आमच्या लोकांनी तिकडून यायचं, अनगर जायचं. अनगर कुठं आहे? खाली बस बघ. मी बोलतो, तू बस खाली, तू बस खाली. मी बोलतो ना, तू कसं बोलतोय मध्ये? मी अध्यक्षाला बोलतो, तुला नाही बोललो, तुला नाही बोललो, मी नाही बोललो तुला. yashwant mane निषेध करतो मी, निषेध इथं या बैठकीत. हा चाल, निषेध तुझा. तू बोललो, मी अध्यक्षाला बोलतो. आमची गाव इकायला आला काय इंदापूरवरून तू? आमची गाव इकायला आला काय? आमची गाव इकायला आला काय तुम्हाला? दादा, मला एक मिनिट बोल, नाव घेतलं नाही मी, नाव घेतलं नाही त्यांनी, उठल्यावर नाव घेतलंय मी. एक मिनिट दादा, एक मिनिट दादा, मी अध्यक्ष महोदय बोलतो, त्यांनी बोलायचं नाही ना. मी एक दादा, तुम्ही इथं शब्द द्या, तोपर्यंत त्या ठिकाणी काम चालू होणार नाही म्हणून मला ते शब्द द्या तुम्ही सगळ्या समोर.
मंगळवारी तुम्ही मला ते अधिकार
या जिल्ह्याच्या वतीनं तुम्ही शब्द द्या की तोपर्यंत तिथली कुठलीही कारवाई होणार नाही दादा. नाहीतर आम्ही या ठिकाणी दादा आमच्या आत्महत्या करण्याची वेळ आहे दादा या ठिकाणी. आम्ही एवढं सिरियस आहे. अहो, पंढरपूर तालुक्याला पालखी महामार्गाचं गाव आमचं, आम्ही अनगरला जायचं आतमध्ये.
2 मिनिटं थांबा, तुम्हाला सोल्युशन बहुतेक नको आहे. बसा बसा.
हा हा दादा, चालतंय, तुम्ही फक्त शब्द द्या.
आता तो असा नीट मांडला तर नीट कळला मला, तो विषय नीट कळला. अनगरला अप्पर तहसील करण्याचा निर्णय हा तुम्हाला मान्य नाही. यांचं म्हणणं असं आहे की हा निर्णय व्हायला पाहिजे. असा आरडाओरडा काय किती वेळ चालू? सोल्युशन नाही. आता मी सोल्युशन सांगितलं ना, त्याची रिसर ऑर्डर निघाली आहे, मान्य आहे तुम्हाला?
ती ऑर्डर कॅन्सल करायला लागेल. ती मुख्यमंत्र्यांच्या शब्दावर कॅन्सल होते जसं खरं आहे तसं कॅन्सलेशनसाठी फाईल मूव्ह करायला लागेल. तुमच्या पत्रावर मुख्यमंत्र्यांनी कार्यवाही करावी अशी सही घेऊया, फाईल मूव्ह करूया, नव्याने जाहीर करायला लागेल. तुम्ही समजून घ्या. चला.
आजच्या मीटिंगमध्ये मी त्या ठिकाणी चंद्रकांत दादा पाटील यांना मी हा विषय सांगत होतो की आमच्या मोहोळ तालुक्यावर झालेला अन्याय आहे. येण्या जाण्यासाठी रस्ता असताना मोहोळ तालुक्याचे आमदार yashwant mane यांनी हस्तक्षेप केला मध्ये आणि मध्ये बोलल्यामुळं त्यांचं माझं या ठिकाणी क्रॉस झालं की तुम्ही अन्याय केला आहे, तुमचा निषेध करतो. म्हणून ह्या सभागृहाच्या समोर सर्व आमचे सदस्य असतील, आमच्या शिवसेना पक्षाचे पदाधिकारी असतील, यांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही त्यांचा निषेध केला. आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिलेल्या रिमार्कला काही किंमत नाही असं अधिकारी म्हटल्यामुळं या ठिकाणी हा गोंधळ झालेला आहे.
मुख्यमंत्री त्याच्यावर डिपार्टमेंटला ऑर्डर लिहितील. ती ऑर्डर लिहिल्यानंतर डिपार्टमेंट म्हणजे महसूल खातं एकदा GR निघालेला आहे तो आता रद्द करावा लागेल जर अनगरला करायचं नसेल तर. तर याचा जो काही तोडगा आहे तो मंत्रालयात निघेल. खरं म्हणजे हा जिल्हा नियोजनच्या बैठकीतला विषय नाही. त्याचं काय असेल तर दर मंगळवार बुधवारकडे मुंबईत येऊन सोडवण्याचे विषय आहेत, पण तरीही नियोजनच्या सदस्यांना तेवढा रिस्पेक्ट द्यायलाच पाहिजे. म्हणून आपण असं म्हटलं की तुम्ही मांडा. मांडण्याचं थोडंसं तुम्ही तुम्ही याच्यामध्ये झालं, याचा निर्णय मंत्रालयात होईल.